खामगांव येथील सतीफैल भागात असणाऱ्या श्री सद्गुरू एकनाथ महाराज भजनी मंडळाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा सव्वीस डिसेंबर मंगळवार रोजी सहा वाजता श्री दत्त जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. सामाजिक व धार्मिक कार्यात अग्रेसर राहणारे मंडळाचे सर्वेसर्वा संस्थापक अध्यक्ष देवीदास उर्फ मुन्नाभाऊ शर्मा यांच्या मार्गदर्शनाखाली मागील तेवीस वर्षापासून अनेक धार्मिक व सामाजिक उपक्रम निस्वार्थ अखंडपणे सुरू आहेत. संध्याकाळी पाच वाजता श्री सद्गुरू एकनाथ महाराज व श्री दत्त भगवान यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून विधिवत पूजन करण्यात आले. त्यानंतर भजन, नामस्मरण, सद्गुरू स्तोत्र यांचे पठन, महाआरती करून महाप्रसाद, खिचडी वाटप करण्यात आले. यावेळी मंडळाचे संस्थापक अध्यक्ष देवीदास शर्मा, विनोद सुकाळे, दिलीप झापर्डे, विकी देशमुख, अभिजित झापर्डे, इंदुबाई गायकवाड, आशाबाई अंधारे, मंगला बावस्कार व मंडळाचे सर्व सदस्य उपस्थित होते. मंडळाच्या वतीने वृक्षारोपण, रक्तदान, गोरगरिबांना भोजन वाटप, ब्लँकेट वाटप, पक्ष्यांच्या करिता पाणी पात्र वाटप असे अनेक धार्मिक व सामाजिक उपक्रम वर्षभर राबवले जातात, अशी माहिती श्री सद्गुरू एकनाथ महाराज भजनी मंडळाच्या वतीने देण्यात आली. MCN news मराठी करिता रवींद्र शेगोकार, खामगाव.